रशियात बुडून मृत पावलेल्या विद्यार्थ्यांवर आज अंत्यसंस्कार केले जात आहेत. 3 विद्यार्थ्यांवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्ययात्रेत यावेळेस मोठा जनसमुदाय देखील उसळला होता. अमळनेर भडगावमध्ये अंत्यसंस्कार पार पडले. रशियामध्ये वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या 4 भारतीय विद्यार्थ्यांचा 4 जून रोजी वोल्खोव्ह या नदीमध्ये बुडून मृत्यू झाला होता. या मृत विद्यार्थ्यांमध्ये जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील जिया पिंजारी आणि जिशान पिंजारी तसेच भडगाव येथील हर्षल देसले या विद्यार्थ्यांचा समावेश होता. दरम्यान 10 दिवसानंतर या मृत विद्यार्थ्यांचे मृतदेह हे भारतात त्यांच्या मूळ गावी दाखल झालेत. तर अमळनेरमध्ये जिया आणि जिशान या भाऊ बहिणीवर मुस्लिम पद्धतीनं तर भडगाव या ठिकाणी हर्षल देसले या विद्यार्थ्यावर हिंदू धर्माप्रमाणे अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान या विद्यार्थ्यांच्या अंत्ययात्रेत मोठा जनसमुदाय देखील उसळला होता. तसेच समाज म्हणणं देखील यावेळेस सुन्न झालं होतं. अमळनेर येथील अंत्ययात्रेत मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी देखील सहभाग घेतला होता. मृत विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांचं यावेळेस त्यांनी सांत्वन केलंय. तसेच आपल्या मुलांना परदेशात शिक्षण घेण्यासाठी पाठवत असताना पालकांनी दक्षता घ्यावी, परदेशातही योग्य ती खबरदारी कशी घेता येईल या संदर्भात देखील काळजी घेणं आवश्यक असल्याचं मंत्री अनिल पाटील यांनी म्हटलंय.
फार मोठी दुर्घटना घडली होती 4 जूनला. पहिल्यांदाच अशी वेळ आहे की ते प्रेत इथे आपल्या देशामध्ये आलेली आहे सामान्य माणसांची, आणि कुठेतरी त्या मयत झालेल्या च्या आईवडिलांना, भावांना कुठेतरी दिलासा मिळाला, ही फार चांगली बाब आहे. परंतु संपूर्ण अमळनेर शहर या घटनेने जिल्हा आणि महाराष्ट्रसुद्धा हादरलेला आहे. यापूर्वी मंत्री महोदयांनी जे सांगितलं की आपल्या पाल्यांना विदेशामध्ये पाठवण्यापूर्वी या सर्व काळजी आपण घेतल्या पाहिजेत. मोठी एक दुर्घटना घडलेली आहे. दोघांच्या ते जिया आणि जिशान दोघांची अल्लाह ही मगफिरत करो, त्यांना जन्नतमध्ये जागा देवो.
आणि या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी आपल्यासोबत जळगावातून लाईव्ह जोडले जात आहेत. मंगेश, आपण बघतोय रशियामध्ये बुडून जे मृत्यू झाला होता विद्यार्थ्यांचा जळगावातील, त्यातील काही विद्यार्थी होते, त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आलेत. काय नेमके अधिकचे अपडेट कळत आहेत?
नक्कीच वर्षा, खरं तर रशियातील मॉस्को सिटीमध्ये असलेल्या ओल्खोव नदीमध्ये खरं तर वैद्यकीय शिक्षण घेणारे 4 विद्यार्थी जे आहे हे बुडून मृत्यू झालेले होते. 4 जून रोजी ही घटना घडलेली होती. तब्बल 10 दिवसानंतर या विद्यार्थ्यांचे मृतदेह जे आहे हे भारतात दाखल झाले असून यामध्ये जळगाव जिल्ह्यातील 3 विद्यार्थ्यांचा समावेश होता. यामधील अमळनेरमधील जे आहे जिया पिंजारी आणि जिशान पिंजारी हे 2 विद्यार्थी होते, तर भडगावमधील हर्षल देसले हा एक विद्यार्थी होता. खरं तर या तीनही विद्यार्थ्यांचे मृतदेह आज सकाळी जळगावमध्ये दाखल झाले असून अमळनेरमध्ये जिया व जिशानवरती खरं तर मुस्लिम पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आले, तर हर्षल देसले याच्यावरती भडगावमध्ये हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे जे आहे ते अंत्यसंस्कार करण्यात आले. खरं तर या संपूर्ण अंत्ययात्रेमध्ये जे आहे समाज मन एक शून्य झाल्याचं पाहायला मिळालं. ज्या पद्धतीने खरं तर ही दुर्घटना घडलेली होती, रशियामधून हे मृतदेह भारतात आणण्यासाठी जे आहे तिथलं भारतीय प्रशासन असेल, रशिया प्रशासन असेल, यांच्या माध्यमातून मोठी कसरत जी आहे ती करावी लागली होती आणि 10 दिवसानंतर हे मृतदेह जे आहे खरं तर हे जे आहे त्यांच्या मूळ गावी दाखल झालेले होते. आणि आज जे आहे या अंत्ययात्रेमध्ये मोठ्या संख्येने खरं तर समाज देखील त्यामध्ये एकवटला होता आणि मोठ्या शोकाकुल वातावरणामध्ये या तिन्ही विद्यार्थ्यांवरती खरं तर हे अंत्यसंस्कार करण्यात आले. वर्षा.
अगदीच धन्यवाद मंगेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.